बाजारात आता वाटाणा आला आहे, एकदम स्वस्त आहे. 100 रुपयाला 3 किलो वाटाणे भेटतात. तर आपण आता वेगवेगळ्या भाज्या अशा करू शकतो वाटाणा घालून. तर आता हे वाटाणे मुलांनी सोलून दिलेले आहेत 3 किलो. तर मी आता त्यातले आता थोडे वाटाणे घेते आणि त्याची भाजी बनवते. धुतले, आता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घाल, बस. आता ते गॅसवरती ठेव, शिजत ठेवले. त्यात मीठ घालायचं नाही, अजिबात मीठ घालायचं नाही. मीठ घातलं तर परत ते शिजणार नाही, म्हणून नंतर मीठ घालायचं. आता 5 मिनटात हे शिजतील जरा. आता हा फ्लावर घे आणि व्यवस्थित पहिल्यांदा बघ, बारीक म्हणजे जरा चीर आणि बघ हां, काय कीड बीड असेल तर. तिला सांगते, तिला सांगते, तिला ऐश्वर्याला. हे बघ, हे आता मी 3 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, समजलं? बारीक चिरायचे एकदम. कढईमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे बघ, अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे. हां, तेल तापलं की नंतर कांदा घालायचा. आता तेल तापलेलं आहे, आता आपण पहिल्यांदा कांदा घालूया आणि तो कांदा व्यवस्थित लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा.
आता हा जो कांदा आहे तो तेलात व्यवस्थित परतून घ्यायचा. तो कच्चा राहता कामा नये, की भाजीला चव चांगली येते. जरा फास्ट गॅसवरती. करपता कामा नये. व्यवस्थित गुलाबी रंग आला, थोडा झाकून पण ठेवायचा. थोडं झाकून ठेवूया आपण. गॅस थोडा मीडियम केला आपण.
आता हा कांदा आपण व्यवस्थित परतून घ्यायचा, लालसर होईपर्यंत व्यवस्थित परतायचा, म्हणजे त्याला भाजीला चव छान येते. गॅस फास्ट करायचा नाही, मीडियम ठेवायचा, म्हणजे व्यवस्थित तो कांदा भाजला जातो.
हा कांदा भाजेपर्यंत मी आता टोमॅटो चिरून घेते. आपण आता झाकण ठेवूया आणि आता टोमॅटो चिरून घेऊया. अजून आता गुलाबी रंग म्हणजे लालसर झालेला नाही. लालसर झाला की नंतर आपण त्याच्यामध्ये मसाले घालून घेऊया. आता आपला हा कांदा लालसर झालेला आहे. छोटा चमचा मी 1 चमचा हळद टाकते. ती हळद आता व्यवस्थित आता तेलामध्ये परतून घ्यायची. आता आपण तिखाला टाकूया, म्हणजे भाजी व्यवस्थित तिखट होईल. हा 1 चमचा घेतले ते त्याच्यामध्ये घालते तिखालाल 1 चमचा. परत परतायचं हे, म्हणजे व्यवस्थित तो मसाला भाजला जाईल. आता आपला हा मालवणी मसाला आहे तो आपण 1.5 चमचा घालूया बस. आणि आता हे परत एकदा व्यवस्थित हे मसाला सगळा कांद्यामध्ये परतून घेऊया. आता पटकन आपण टोमॅटो टाकायचा, नाहीतर हा मसाला करपला जाईल. हा आता कांदा आपला टोमॅटो चिरून घेतला आहे, एक दीड टोमॅटो चिरून घेतला आहे, तो मी आता व्यवस्थित हा परतून घेते. टोमॅटो शिजला पाहिजे व्यवस्थित. आता आपण झाकून ठेवूया. हे बघा तेल सुटलेलं आहे कांदा आणि टोमॅटोला व्यवस्थित. हे बघा साईडला तेल सुटले दिसते. आता आपण त्याच्यामध्ये हे बटाटे, हे 2 बटाटे घेतले, ते आपण बटाटे आता त्याच्यामध्ये घालूया.
और वो अपना तुम लगाया क्या वो उसका?
आणि आता व्यवस्थित हे बटाटे परतून घेऊया. बघा किती सुरेख रंग आलाय.
आता थोडंसं पाणी घालून ते बटाटे आता आपण शिजवायचे. हे बघा, थोडंसं पाणी घालते. ते आता बटाटे आपण शिजवून घेऊया. आणि झाकण लावून ठेवूया. आता 5 मिनटं झालेली आहे. त्याच्यामध्ये मी आता हे फ्लावर धुतलेलं आहे, ते मी त्याच्यामध्ये भाजीमध्ये घालते, म्हणजे ते दोन्ही शिजून येतील. 1 चमचा मीठ घालते. मीठ आपण चवीनुसार जसं भाजी असेल तसं घालायचं. कमी भाजी असेल तर कमी मीठ घालायचं, नाहीतर खूप घालशील. हे बघ, आता हे असा परतून घ्यायचं. आणि ते आपण वाटाणे उकडून ठेवलेत ना, ते आता त्याच्यामध्ये घालायचे. कारण हे वाटाणे ना फोडणीमध्ये घातले तर ते शिजत नाही, म्हणून हे आता आपण पहिल्यांदा शिजून घेतले. आता हे वाटाणे पण त्याच्यामध्ये मी घालते. ते शिजलेले आहेत बघ वाटाणे, हे बघ, हे बघ. आता व्यवस्थित भाजी पहिल्यांदा परतून घ्यायची. आपण पाणी घालतोय कारण आपल्याला ना रस्सा भाजी करायची आहे, नाहीतर हे पूर्ण हे शिजेपर्यंत पूर्ण पाणी आटून जातं आणि भाजी सुकी सुकी होते, म्हणून पाणी घालायचं. आता ते बटाटे आणि फ्लावर व्यवस्थित शिजेपर्यंत झाकण लावून ठेवूया. हे आता नवीन पद्धत बघा, ह्या पद्धतीने करून बघा. आता हे मी आलं किसून घातलेलं आहे. पहिल्यांदा नाही घालायचं, हे नंतर घालायचे आलं आणि लसूण. भाजीला जरा वेगळी चव येते बघा, तुम्ही पण अशी घालून बघा, कारण फोडणीला घातल्याच्यानंतर वेगळी चव येते. आणि हे नंतर आलं आणि लसूण घातलं ना का भाजीला जरा वेगळी चव येते. तर तुम्ही एकदा असं करून बघा, तुम्हाला हे नक्कीच आवडेल अशी भाजी.
5 मिनिटं झाकून ठेव.
आता 5 मिनटं मी हे झाकून ठेवते, म्हणजे आलं आणि लसणीचा त्याला अर्क येईल त्याचा.
आता आपण कोथिंबीर घालूया. भाजी शिजलेली आहे व्यवस्थित. वरून कोथिंबीर घालायची. सुरुवातीला जर कोथिंबीर घातली तर ती एकदम काळपट दिसते, म्हणून जरा सगळ्यात शेवटी कोथिंबीर घालायची. भाजी दिसायला पण छान वाटते आणि लागते पण सुंदर. तर तयार आहे आपली वाटाणा बटाटा फ्लावरची भाजी. खूप छान होते, तुम्ही पण अशी करून बघा. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक करा. Thank you. तुम्ही ही रेसिपी पाहिली त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. तर आपली आता ही भाजी आणि चपाती तयार आहे. खूप छान लागते, तुम्ही पण अशी करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा. Thank you.